नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. लातूरमध्ये राख्यांची बाजारपेठ गजबजली. विविध प्रकारच्या राख्या खरेदीकडे ग्राहकांचा ओढा. रक्षाबंधनाचा सण उद्यावर येऊन ठेपला असल्याने लातूर शहरातील बाजारपेठ सध्या राख्यांच्या खरेदीसाठी गजबजलेल्या आहेत. बाजारात सर्वत्र रक्षाबंधनाच्या तयारीची लगबग सुरू असून महिला व लहान मुलांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. राखी खरेदीसाठी शहरातील मुख्य रस्ते, बाजारपेठ व मॉलमध्ये नागरिकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. यंदा बाजारात विविध प्रकारच्या आकर्षक राख्या दाखल झाल्याने ग्राहकांची पसंतीही वेगवेगळ्या राख्यांना मिळत आहे. सध्या कापसाच्या राख्यांपासून ते हायफाय डिझायनर राख्यांपर्यंत अनेक पर्याय उपलब्ध आहेत. यामध्ये पेंडल राखी, स्टोन राखी, ब्रँड राखी, कपल राखी, चंदन राखी तसेच लहान मुलांसाठी कार्टून कॅरेक्टर असलेल्या किड्स राख्यांचा समावेश आहे. राख्यांच्या किमतीही यंदा खिशाला परवडणाऱ्या आहेत. एका डझनची किंमत केवळ सहा रुपयापासून पुढे पाच हजार रुपयेपर्यंतच्या लक्झरी राख्याही बाजारात दिसून येत आहे. त्यामुळे सर्व स्तरातील नागरिकांचा आपल्या बजेटनुसार खरेदी करताना दिसून येत आहे. विशेष स्टोन राख्यांना महिलांची विशेष पसंती मिळत आहे. या राख्या खड्यांची सुंदरपणे सजवलेल्या असतात, त्यामुळे या अधिक आकर्षक आणि उठावदार दिसतात. दुसरीकडे लहान मुलांना मोटू पतलू, स्पायडरमॅन, डोरेमॉन, छोटू भीम इतर कार्टून पात्राच्या राख्या बाजारात दिसून येत आहेत.
एकशे दहा रुपयाला सहा लई बघा, तो चारशे वीस भाव होती, दोनशे वीस रुपये डझन.
कोणते एकशे वीस वाले?
सर्व अर्ध्या भावात पन्नास टक्के डिस्काउंट. लाडकी बहीण योजना. हो, मोदी दिले बारा. लाडकी बहीण योजना, सर्व अर्ध्या भावात.
ठीक आहे, दोनशे चाळीस रुपये डझन आहे, पन्नास टक्के डिस्काउंट, एकशे वीस रुपये डझन.
पन्नास टक्के डिस्काउंट चालू आहे. लाडकी बहीण योजना, सर्व अर्ध्या भावात.
Ratnapur news Latur.
काल हप्ता पडला, आज भाव कम केले.